पोक्सो कायद्यान्वये आरोपितास माननीय जिल्हा सत्र न्यायालयाने ठोठावली वीस वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा व दहा हजार रुपयांचा दंड. तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी व पोलीस अंमलदार यांनी शास्त्रोक्त पद्धतीने तपास केला असता दोषसिद्धी. नंदुरबार तालुका पोलीस ठाणे हद्दीतील राहणारी पंधरा वर्षीय फिर्यादी पीडित बालिका ही गावातीलच आरोपी ॲपे रिक्षा चालक गुड्ड्या मकाभील चित्ते याने पीडित बालिकेस ती बकऱ्या चरत असताना संधी साधून तिला जबरदस्तीने ॲपे रिक्षात बसवून तिला प्रकाशा पुलाकडील एका झोपडीत नेऊन बालिकेवर लैंगिक अत्याचार केले होते. यावरून नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे शहात्तर दोन एन पाचशे सहा अन्वये सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार व सहा प्रमाणे गुन्ह्यातील आरोपी ॲपे रिक्षा चालक गुड्ड्या मकाभील चित्ते याच्या विरुद्ध गुन्हा नोंदविला होता व सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने गुन्ह्यातील आरोपी यास तात्काळ पोलिसांकडून अटक करण्यात आली होती. नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांनी व त्यांचे सहकारी पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने तपास करीत महत्त्वाचे पुरावे जमा केले होते. तसेच गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी याच्या विरुद्ध मुदतीत दोषारोपपत्र माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश नंदुरबार यांच्या न्यायालयात सादर केले होते. सदर खटल्याची सुनावणी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश नंदुरबार के आर पेटकर यांच्या समक्ष झाली. सदर खटल्यामध्ये सरकार पक्षाच्या वतीने साक्षीदार तपासण्यात आले. त्यात पीडित बालिका वय पंधरा वर्ष, पीडित बालिकेचे पालक, वैद्यकीय अधिकारी, पंच व तपास अधिकारी यांच्या साक्ष महत्त्वाच्या ठरल्या आहेत. यावरून आरोपी विरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्याने प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश नंदुरबार श्री के आर पेटकर यांनी आरोपीस भादवी कलम तीनशे शहात्तर दोन एन पाचशे सहा व बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार व सहा प्रमाणे दोषी ठरवत वीस वर्ष सश्रम कारावास व रुपये दहा हजार दंडाची शिक्षा ठोठावली आहे. सदर खटल्याचे कामकाज सरकारी पक्षाच्या वतीने अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट व्ही सी चव्हाण यांनी कामकाज पाहिले होते. तसेच पैरवी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सागर नांद्रे, कोर्ट पैरवी अंमलदार police head constable Nitin Sable, police head constable Pankaj Birare आणि police head constable Shailendra Jadhav यांनी कामकाज पाहिले. तपास अधिकारी व त्यांचे पथक तसेच अतिरिक्त सरकारी अभियोक्ता यांचे नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार श्री संजय महाजन यांनी अभिनंदन केले आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.